आपला समाज एका विचाराने, एका ध्येयाने, एका छताखाली आणण्यासाठी वंजारी समाजाचे कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्याची संघटना स्थापन केली आणि अल्पावधीतच त्यांनी आपल्या समाजकार्याच्या जोरावर तालुका व तालुका बाहेर आपल्या कार्याची छाप सोडली. त्यामुळे त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत रविवार दिनांक सत्तावीस जून रोजी नांदगाव व मनमाड तालुक्यातील समाज बांधव या कार्यात मोठ्या संख्येने जोडले गेले आहे. अल्पावधीतच आपल्या समाज कार्याच्या जोरावर कृष्णा दराडे संस्थापित वंजारी समाज फाउंडेशनचे कार्य त्यांनी राज्यभर पसरवले असून त्यांच्या याच कार्याची प्रेरणा घेत नांदगाव व मनमाड येथील बांधवांनी या संघटनेच्या माध्यमातून समाजकार्य करण्याची इच्छा व्यक्त करताच कृष्णा दराडे यांनी रविवार दिनांक सत्तावीस जून रोजी नांदगाव व मनमाडचा दौरा आयोजित केला होता. या दौऱ्यात त्यांचे दोन्ही ठिकाणी जंगी असे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी सुरुवातीला मनमाड येथील क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे मनोभावे पूजन करत आपल्या कार्यास सुरुवात केली व या ठिकाणी माजी आमदार जगन्नाथ धात्रक, रंगनाथ दरगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छुक समाज बांधवांचा पदग्रहण सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी नांदगाव तालुका अध्यक्ष म्हणून राजेंद्र बुरकुल तर उपतालुका अध्यक्षपदी सुरेश वाघ यांची निवड घोषित करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. नांदगाव ग्रामीण अध्यक्ष म्हणून राजेश घुगे, उपाध्यक्ष म्हणून अनिल खाडे तर नांदगाव शहर युवा अध्यक्ष म्हणून निलेश भाबड, उपाध्यक्ष म्हणून ऋषिकेश उगले, सचिव म्हणून नितीन घरगुडे तर नांदगाव तालुका युवा अध्यक्ष म्हणून सिद्धेश वाघ, उपाध्यक्ष अक्षय लहामगे, सरचिटणीस धनंजय सांगळे, मनमाड शहर अध्यक्ष म्हणून सुरेश वाघ, उपाध्यक्ष अक्षय ताडे, सरचिटणीस राहुल दराडे, संत साहित्यिक तालुका अध्यक्ष म्हणून रामनाथ महाराज सांगळे यांची निवड घोषित करून सर्वांना नियुक्तीपत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
दराडे साहेबांनी आज ज्या आपल्या वंजारी समाज फाउंडेशन या संघटनेची जी स्थापना केली, अर्थात त्यांचा त्यांनी जो निर्णय घेतला आणि त्यांची जी तळमळ आहे नक्कीच ती पूर्ण होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून समाजा समाजातील सर्व प्रत्येक वर्गातील जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही त्यांच्या दराडे कृष्णाजी दराडे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी नक्कीच करू. जय गोपीनाथ.
कृष्णाजी दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशन या माध्यमातून जी मला नांदगाव तालुका अध्यक्षपदी जी जबाबदारी दिली ती निस्वार्थपणे आणि समाज उपयोगी कसे माझ्या हातून घडो ही भगवान बाबा चरणी प्रार्थना करतो.
वंजारी समाज फाउंडेशन यांच्या वतीनं आज या ठिकाणी सन्माननीय संस्थापक श्री दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन झालं आणि या निमित्तानं समाजाच्यासाठी जे वंचित, मागास, गरजू जे जे काही असे लोक आहेत समाजामध्ये, या लोकांना त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक, व्यावसायिक या क्षेत्रामध्ये मदत करण्यासाठी या संघटनेच्या वतीनं या प्रतिष्ठानची विशेष करून स्थापना झालेली आहे आणि निश्चितपणानं या प्रतिष्ठानच्या वतीनं समाजाच्या लोकांना न्याय मिळेल, मदत मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी करतो.
वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कृष्णाजी भाऊ दराडे यांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकली, त्यांच्या म्हणण्यानुसार मी जबाबदारी पार पाडली आहे. आनंद आहे मला, त्यांच्याकडून मला हे पारितोषिक मिळालं. त्याचबरोबर एक नवीन जबाबदारी मिळाली. ह्या कार्यक्रमाला बघून त्यांनी नाशिक जिल्हा अध्यक्षपद मला दिलेलं आहे. तर मान्य व्यासपीठावर असलेले माझे समाजातील या नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, त्याचप्रमाणे माझे आमदार जगन्नाथरावजी धात्रक यांच्या प्रेरणेने आणि संस्थापक अध्यक्ष दराडे साहेबांच्या प्रेरणाने, त्याचप्रमाणे इतर पदाधिकारीच्या प्रेरणेने हेही पदाचं कार्य मी समाधानकारक पार पाडेल अशी मी गवाही देतो. जय भगवान, जय गोपीनाथ.
पदग्रहण सोहळा झाल्यानंतर नांदगाव व मनमाड येथील कार्यकर्त्यांच्या वतीने एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रतिमा पूजन करून बैठकीची सुरुवात केली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी गरीब व गरजू विद्यार्थ्यांना कृष्णा दराडे यांच्या हस्ते वह्या पुस्तकांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे, माजी आमदार जगन्नाथ धात्रक, रंगनाथ दरगुडे, रामकृष्ण वाघ, दीपक मुंडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
मनमाड नांदगाव तालुका मनमाड शहराच्या वतीनं वंजारी समाज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय कृष्णाभाऊ दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्यांच्याकडे अगोदर नांदगाव तालुक्याची धुरा होती असे आमचे स्नेही दरगुडे साहेब या कार्यक्रमाला खास उपस्थिती लाभलेले या तालुक्याचे मनमाड नांदगाव तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जगन्नाथरावजी धात्रक साहेब, इतर पदाधिकारी, आज इथे वंजारी समाज फाउंडेशनचे काही पदांचं वाटप करण्यात आलं. त्यात मग ते नांदगाव तालुका अध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सरचिटणीस असेल, युवा अध्यक्ष असेल. अत्यंत छान कार्यक्रम, अत्यंत नियोजितबद्ध कार्यक्रम. म्हणजे आम्ही अक्षरशः दराडे साहेब, कृष्णभाऊ दराडे साहेब आणि आमचे पदाधिकारी आम्ही बघितलं का आम्ही वंजारी समाज फाउंडेशन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर चालू केल्यानंतर सर्वात छान आणि उत्तम कार्यक्रम आजचा पार पडला. आम्हाला त्या सगळ्या तरुण पिढीचं मी मनापासून अभिनंदन करतो. इतका उत्साह, इतकी एनर्जी, आणि मी त्यांना शुभेच्छा देतो का तुम्ही भविष्यामध्ये समाज वाढण्यासाठी, समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही मेहनत घेशाल, समाज पुढे नेशाल, समाजाचे काय प्रॉब्लेम असतील त्यात तुम्ही सर्व आणि जास्तीत जास्त समाज आपला पुढं कसा जाईल. आज कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे तुम्ही अत्यंत नियोजितबद्ध कार्यक्रम पार पाडला. मी वंजारी समाज फाउंडेशन, कृष्णभाऊ दराडे साहेब, आमचे पूर्ण पदाधिकारी मुंडे साहेब, वाघ साहेब या सर्वांकडून तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. खास करून दुर्गडे साहेब, आज तुमचे आमचे कृष्णभाऊ दराडे साहेब आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना फार मोठी जबाबदारी दिली. आज त्यांना त्यांचं काम बघितलं आणि आज नांदगाव मनमाडमध्ये एवढी मोठी त्यांनी छान कार्यकारिणी केली. मला मनापासून आज आनंद झाला, आम्ही पूर्ण भारावून गेलो. आणि आज आमचे कृष्णभाऊ दराडे साहेब स्थापक अध्यक्ष यांनी त्यांना फार मोठी जबाबदारी, त्यांना आज नाशिक जिल्हा वंजारी फाउंडेशनच्या अध्यक्षपदी त्यांची निवड केली. मी दरगुडे साहेबांना मनापासून पूर्ण वंजारी समाज फाउंडेशनतर्फे शुभेच्छा देतो आणि ते शंभर टक्के समाजाचं काम पुऱ्या नाशिक जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये पोहोचवल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. मी परत एकदा धात्रक साहेब, दरगुडे साहेब, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. इतका छान उपक्रम तुम्ही पार पाडला. धन्यवाद. जय गोपीनाथ, जय भगवान.
भगवान जय गोपीनाथ. आज सत्तावीस तारीख रविवार रोजी आज आम्ही सिन्नरहून नांदगाव तालुक्याकडे नांदगाव तालुक्याची कार्यकारिणी करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत.
आदरणीय जिल्हा अध्यक्ष श्री दरगुडे साहेब आज यांनी समाज उपयोगी जे काम केलं, गरीब विद्यार्थ्यांना सर्वांना वह्या पुस्तकांचं वाटप केलं आणि या ठिकाणी नांदगाव तालुक्याची जी कार्यकारिणी होती ही कार्यकारिणी संपन्न झाली आणि हे सर्व काम आणि जी कार्यकारिणीचं व्यवस्थापन इतक्या चांगल्यारीत्या त्यांनी केलं की आज मी त्यांच्या कामाला भारावून त्यांना नांदगाव तालुका अध्यक्षपदावरून त्यांना नाशिक जिल्हा अध्यक्षपदी आज त्यांची निवड केली. अपेक्षा करतो की नांदगाव तालुक्याचं काम त्यांनी ज्या प्रकारे नांदगाव आणि मनमाड शहराचं काम कार्यकारिणी ज्या प्रकारे त्यांनी चांगल्यारीत्या केली तशीच कार्यकारिणी ते नाशिक जिल्ह्याचीही करते हे करतील आणि प्रत्येक घराघरामध्ये वंजारी समाज फाउंडेशनचं कार्य हे ते घेऊन जातील असं मी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. जय भगवान, जय गोपीनाथ.